आमचे पोरं सगळे इथं जिम मारायला येतात. सगळे कामावरून येतात आणि कामावरून आल्यावर जिम मारतात. व्यायामाचे आपलं आरोग्य चांगलं राहते. अजून आपलं शरीर, बॉडी. इथे 15 ते 25, 30 या वयोगटातले लोक. याचं कारण हे आहे की आमू कामावर जातात, कामावरून आल्यावर जिमला येतात, जिम मारतात. आम्ही आमच्या म्हणजे आमचे ज्युनियर आहे ना, ते इथे जिम मारतात, तर ते जास्त जण राहतात, त्या आम्हाला टाईम नाही भेटत. तर त्यांचं झाल्यावर आम्हाला मारता, म्हणून आम्हाला टाईम लागतो. म्हणजे मशीन होत्या नाही आमच्याकडे, म्हणजे तर आम्हाला सकाळी म्हणजे जिमला, म्हणजे मी माझ्या भाषेत बोलतो डायरेक्ट, म्हणजे सकाळी जिममध्ये येतात, जे आम्ही दुसऱ्या बाहेर बाहेर जिममध्ये जा, तर बाहेर जिममध्ये म्हणजे टाईम नाही भेटत आहे, जिम बंद होत जात आहे, काही होत जात आहे. तर आमच्या सरपंच साहेबांना, आपल्या ताईने आपलं जिम टाकली इथे, तर आम्हाला म्हणजे टाईम पुरतो आता सगळं.
भालेराव, राहणार चिनावल. आणि आज ह्या भीमज्योती बुद्धविहारामध्ये ह्या तरुण मुलांसाठी जी या ठिकाणी जिम आमच्या गावाच्या लोकनियुक्त सरपंच सौ ज्योती भालेराव यांनी ह्या तरुण मुलांचे काही प्रश्न जिमच्या बाबतीमध्ये होते, ते त्यांनी तात्काळ ह्या ठिकाणी सोडवलेले आहेत आणि मुलांनासुद्धा त्याचा खूप जबरदस्त इफेक्ट झालेला आहे. लहान मुलं पण सकाळी सकाळी येतात, तरुण मुलं जवळजवळ 30-35 वयोगटापर्यंत, 40-45च्या वयोगटापर्यंत. आणि मी पण बऱ्याच वेळा या ठिकाणी जिम, कारण आरोग्यासाठी खूप चांगला आहे. याआधी जिम करायचो, परंतु आपल्या विहारामध्ये ही जिम झाल्याने अधिकच त्याचा फायदा मला पण माझ्या शरीराला, माझ्या आरोग्याला या ठिकाणी झालेला आहे. मी आपल्या गावाचे लोकनियुक्त सरपंच सौ ज्योती भालेराव यांचं समाजाच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो या ठिकाणी, की त्यांनी हा चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे.